चिंतन श्री गुरुदेवदत्त सर्वांना श्री स्वामी समर्थ आपलं गु लाईव्ह नामस्मरण अगोदर रोज असायचं पण आता प्रकृतींच्या वगैरे सगळ्या ऑर्डर असतात ह्या सगळ्या ऑर्डर पॅकिंगचं काम करून घ्यावं लागतं तसंच बरेचसेच काही कामं वाढलेले आहेत त्याच्यामुळे लाईव्ह नामस्मरण रोजचं घेणं होत नाही त्याच्याबद्दल माफ करा पण वाटतं कधी कधी तुमच्यासोबत लाईव्ह नामस्मरण करावं तर आज वार आहे गुरुवार आज माऊलींचं सामुदायिक नामस्मरण घेणार आहे तर बरेचशाच ताईंचे एक प्रश्न होते की ताई स्वामींना वस्त्र आजकाल घालत नाही कारण खूप गरम होते आता स्वामींचे नाईट वस्त्र आहेत ते रात्री झोपताना नाही का एकदम कॉटनचे हलक्या ह्याच्यामध्ये शॉल आहे ती मी घालते तसंच बऱ्याचशाच ताई प्रश्न विचारतात की भरपूरसे घरामध्ये प्रॉब्लेम्स आहेत आजार पण जात नाही आहे म्हणजे भरपूर काय होतंय आणि बऱ्याचशाच ताई बघा कमेंटसुद्धा करतात लाईव्हला तर सगळ्यावरती एकच चांगला उपायन सेवा मी तुम्हाला सांगेल की स्वामी समर्थ महाराजांचं अखंड नामस्मरण त्या नामस्मरणामधून बऱ्याचशाच गोष्टी आपल्या चांगल्या होतात आपला कर्मभोग सुद्धा कमी कमी होत जातो आणि आपल्याला सुद्धा स्वामी समर्थ से महाराजांच्या सेवेचं फळ मिळतं आता तुम्ही स्वामींची सेवा का करावी तर असं काही नाही तुम्ही तुमच्या कोणत्याही गुरुची सेवा करू शकता दत्तगुरूंचं नामस्मरण करू शकता श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती माता लक्ष्मी प्रत्येकाचे गुरु हे वेगवेगळे असतात प्रत्येकाची वेगवेगळ्या गुरुवरती श्रद्धा असते तुम्ही कोणाची भक्ती करा शेवटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांनाच पोहोचते फक्त मनोभावे त्यांचं नामस्मरण अखंड करा तुमच्या घरामध्ये बघा खूप तुम्हाला एक फरक जाणवेल एक पॉझिटिव्हिटी एक सकारात्मकता जाणवेल किंवा तुमच्या नामस्मरणामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही गोष्टी घडत असतात त्या गोष्टी कमी होतील त्याची तीव्रता कमी होईल तुम्हाला स्वामींची कृपा सुद्धा प्राप्त होईल सव्वा लाख वेळा जप झाला तर काय होतं तर चांगल्या वाईट गोष्टींची आपल्याला अगोदर चावून लागते तसंच आपल्या हातून कोणती चुकीची गोष्ट आपले चुकी गुरु करून घेत नाहीत आणि वेळोवेळी आपले गुरु कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मार्गदर्शन सुद्धा करत असतात त्यामुळं स्वामींची जो भक्ती करतो दत्तगुरूंची भक्त करतो माता लक्ष्मीची भक्ती करतात तुळजाभावांची भक्ती करतात ज्या देवाची भक्ती करतात त्या देवाची भक्ती मनोभावे करा तुम्हाला योग्य वेळ आल्यावरती सगळ्या गोष्टी मिळत असतात फक्त विश्वास असायला पाहिजे सेवेमध्ये नेहमी आपल्या सातत्य असायला पाहिजे कारण कधीकधी काय होतं की ह्या देवाच्या सेवेने फरक नाही पडला दुसऱ्या देवाची सेवा करू त्या देवाच्या सेवेने फरक पडला नाही तिसऱ्या देवाची म्हणजे आपलं मन स्थिर नाही आहे सगळ्यात अगोदर अध्यात्म म्हणजे आपलं मन जे आहे ते स्थिर असावं लागतं आपल्या सेवेमध्ये सातत्य असावं लागतं त्याचसोबत आपल्याला चांगल्या वाईट गोष्टी समजायला पाहिजेत आपलं कर्म नेहमी चांगला असावा तर आज स्वामी समर्थ महाराजांचं सामुदायिक नामस्मरण सर्वांनी करायचं आहे सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तसंच जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करा चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका तर स्वामींचं सामुदायिक नामस्मरण प्रत्येकाने करायचं आहे बऱ्याचशाच त्यांच्या घरामध्ये खूप अडचणी आहेत तर तुम्हाला एक मी अनुभव सांगते एक मावशी आहेत वर का वयस्कर आहेत पण त्यांच्या आयुष्यामध्ये खूप असे संकट आले खूप असे दुःख म्हणजे असं सांगताना सुद्धा कसं तर वाटतं बरं का कधी कधी कारण तुम्हाला माहिती आहे का आपल्या डोक्यावरती छत आहे आपल्यासोबत स्वामी समर्थ महाराजांसारखे गुरु आहेत आपण दोन टाईमाचं चांगलं जेवण चांगला आहार घेतो ही सुद्धा आपल्या गुरुची आपल्यावरती असणारी कृपा आहे कसं कासना पण छत आहे बरं का पण खरंच एक मावशी आहे त्यांचा चहाचा एक साधा गाडा आहे बरं का मुलाला खूप शिकवलं मुलांना वाढवलं खूप काबाड कष्ट केले मुलं खूप मोठ्या फोजला जॉबला सुद्धा आहेत पण ती आई आज एकटी पडली आणि चहाचा गाडा रोडवरती चालवतात पण त्यांच्या चहाच्या गाड्यामध्ये स्वामींची मूर्ती आहे स्वामींचं त्या नामस्मरण करतात पहिला चहा झाला की ते स्वामींसमोर ठेवतात मग त्या असं म्हणतात की मला कोणी नाही नाही असं रे माझे वडील माझं सगळं काही माझे स्वामी तर माऊली आहेत आणि त्या मावशींच्या गाड्यावरती दिवस वेळ भेटला ना मी निवांत व्हिडिओसुद्धा करेन इतकी गर्दी असते ना खूप गर्दी असते म्हणजे कुठेतरी स्वामींची कृपा आहे स्वामींनी त्यांची साथ नाही सोडली ह्या वयात सुद्धा त्या काम करता येतात चहा बनवताय चहा विकत आहे त्यांचं वय पासष्ट आहे तरीसुद्धा त्यांनी हार नाही मांडली त्यांनी सांगितले की माझ्या गुरुची साथ आहे तसंच त्या, त्या चहा बनवताना स्वामींचा पहिली एक माळ जप करतात श्रीस्वामी समर्थ त्याच्यानंतर स्वामींना एक फुल वाहतात स्वामींना पहिला चहा ठेवतात सकाळी सहा वाजता त्याच्यानंतर संध्याकाळी स्वामींना ते नमस्कार करतात नामस्मरण करतात एक माळ कधी कधी लाईव्ह आपला असलं तर त्या चहाच्या गाडीवरती सुद्धा तो लाईव्ह नामस करून ते जॉईन करतात आणि संध्याकाळी गाडी बंद करताना स्वामींचे ते आभार मानतात त्यांना एका गोष्टीचं खूप चांगलं वाटतं कशामुळं तर एका गोष्टी त्यांना खूप कौतुक पण आहे आणि चांगलं सुद्धा वाटतं त्या म्हणतात की माझं आज शरीर चांगलं ठेवलंय आज माझं शरीर खूप चांगलं ठेवलेलं आहे त्यांनी आणि माझं शरीर आज चांगलं हीच खूप मोठी संपत्ती आहे कोणी साथ देऊ नाही देऊ पण माझ्या माऊलींनी मला कष्ट करायची ताकद दिली मला खूप चांगलं आरोग्य दिलं म्हणून त्या स्वामींचे आभार मानतात सेवा करतात तर त्यांनी कधी अपेक्षा नाही ठेवली की मी खूप सगळं चांगलं केलं मुलांचं पण आज मी एकटी आहे असं त्यांना नाही वाटत त्यांना असं वाटतं की आज माझे गुरु माझ्यासोबत आहे त्यामुळे बघा तुमची सेवा केलेली कधी वाया जात नाही बरं का तुम्ही ह्या वयात सेवा करताय पण कसं आहे आज माझं वय तीस आहे मी पण ह्या वयात सेवा करते काही कालांतरण काही होऊ शकतं आयुष्यामध्ये पण गुरुची केलेली सेवा गुरुची साथ कधी सुटत नाही त्यामुळं आपण आपल्या गुरुच्या सेवेमध्ये राहा कारण एक वर्ष दोन वर्ष एक महिना दोन महिने सेवा करून आपलं आयुष्य संपत नाही आपल्याला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या गुरुची साथ हवी असेल तर स्वामी समर्थ महाराजांचं अखंड नामस्मरण निस्वार्थ भक्तीने करा कसं असतं स्वामींची भक्तीच करायची तर स्वामींचं नामस्मरण करा आता बऱ्याचशाच ताई म्हणतात की आता आमच्याकडे मूर्ती मिळते स्वामींच्या तुम्ही बघताय पाठी मग आमच्याकडे सगळ्या मूर्त्या आहेत तर आमच्याकडे मूर्ती घ्या म्हणून तुम्हाला मी असं म्हणणार नाही पण स्वामीची जर भक्ती करायचीच असेल तर मूर्तीची सुद्धा गरज नसते पण कसं आहे की आपल्या मनाला आपल्या माऊलीना आपल्या समोर बघायचं असतं त्यामुळे आपण मूर्तीची सेवा करतो फक्त दोन अगरबत्त्या लावा एक दिवा लावा आणि स्वामींना जिथे बसलाय तिथून स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण चालू करा फक्त मनापासून स्वामींना आवाज द्या स्वामी नक्की तुमची सर्वांची हाक ऐकतील तर वेळ न वाया घालवता आपण सर्वांनी नामस्मरणाला सुरुवात करूया स्वामींचं छान असं दर्शन घ्या श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजादिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ चिंतन श्री दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय ब्रह्मा महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीगुरुदेवदत्त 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 श्री गुरुदेवदत्त